परवाच्या दिवशी अ, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सिद्धार्थ भैया भोकरे यांना जीवे मारण्याचे पत्र आल्यामुळे सर्वत्र महाराष्ट्रामध्ये खळबळ मा एकच खळबळ माजलेली आहे. मित्र, लोकशाहीमध्ये पत्रकारांचं व्यक्ती स्वातंत्र्य नसेल तर बाकीच्या जनतेचे काय व्हावं असा आम्हाला सर्व पत्रकार बांधवांना या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे. सिद्धार्थ भोकरे हे डिजिटल मीडियासाठी संबंध छत्तीस जिल्ह्यामध्ये फिरून महाराष्ट्रामध्ये दौरा चालू आहे त्यांचा. त्यांनी परवाच लातूर आणि नांदेड दौरा केलेला आहे. डिजिटल मीडियाला एकत्र करावं आणि त्यांच्या न्याय न्यायासाठी सरकार दरबारी त्यांना न्याय मिळण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. आणि आज परवाच पंधरा मे या दिवशी त्यांनी जनप्रवास या त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या वृत्तपत्रामध्ये एक बातमी छापली होती की ज्या पद्धतीनं प्रत्येक देशाला, देशाच्या व्यक्तींना, अभिनेत्यांना किंवा स्पोर्टमॅनना जो अभिमान असतो त्या त्या देशाचा, त्याच पद्धतीने भारतातील अभिनेत्यांना सुद्धा आपल्या भारताचा अभिमान का नसू नये अशा प्रकारची त्यांनी एक खानबंधूबद्दल एक बातमी लिहिली होती. आणि तू ते खानबंधूबद्दल का बातमी लिहिलास, तुला जीवे मारण्यात येऊ अशी त्यांना धमकी आलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना जिल्हाधिकारी यांच्यामार्फत आज आम्ही निवेदन दिले आहे लातूर जिल्ह्याच्या वतीने की तात्काळ त्या माथेफिरूला अटक करावी व सिद्धार्थ भोकरे साहेबांना या ठिकाणी संरक्षण द्यावं, जेणेकरून त्यांचा यशस्वी दौरा व्हावा.